नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Adv. Sachin Patil. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सायबर क्राईम म्हणजे काय व सायबर क्राईमचे प्रमुख प्रकार, त्याची मुख्य वैशिष्ट्य आणि त्याच्यात कोणते कोणते गुन्हे मोडतात हे सर्व जाणून घेणार आहोत. तसेच सायबर गुन्हा घडल्यावर आपण त्याची कंप्लेंट कुठं आणि कशी करायची हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर भारतात 2000 साली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000 हा आला आणि ह्या कायद्यात जे सायबर क्राईम घडत होते त्या संदर्भात नियंत्रण कसं आणता येईल त्या उद्देशाने हा कायदा करण्यात आला. इथं कायदेशीर जर सायबर क्राईमची व्याख्या बघितली तर म्हणजे सायबर क्राईम म्हणजे असा कोणताही गुन्हा जो इंटरनेट, संगणक, मोबाईल नेटवर्क, डिजिटल उपकरणे किंवा इलेक्ट्रॉनिक डेटा यांचा वापर करून जो गुन्हा केला जातो याला सायबर क्राईम किंवा डिजिटल गुन्हे असे म्हणतात. मुळात म्हणजे संगणक, संगणक प्रणाली, संगणक नेटवर्क, डिजिटल डिव्हाइस, इलेक्ट्रॉनिक डेटांशी जेव्हा छेडछाड होते किंवा एखादा डेटा नष्ट केला जातो किंवा आपली गोपनीयता भंग केली जाते, या सर्व गोष्टी सायबर ऑफेन्समध्ये मोडतात. तर काही वेळेस आपण दैनंदिन जीवन जगताना आता प्रत्येक व्यक्ती आहे त्याच्याकडे मोबाईल, लॅपटॉप वेगवेगळ्या, म्हणजे आपण पूर्णपणे डिजिटलायझेशनच्या युगात जगत आहोत. तर मग आता आपल्याला कुठली तरी एखादी लिंक येते किंवा एखादा फोटो येतो, एखादा OTP येतो, कोणी फोन करतं आणि सांगतं की तुम्ही OTP सांगा. तर मुळात म्हणजे हे सगळे सायबर क्राईम जे भारतात मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत याचे हे अनधिकृतपणे आपल्या नेटवर्कमध्ये घुसतात. तर मुळात म्हणजे सायबर क्राईम हा समजून घेताना त्याची आपण व्याख्या पाहिली की कुठलाही गुन्हा जो इंटरनेट, संगणक, मोबाईल नेटवर्क किंवा डिजिटल उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक डेटा यांचा वापर करून केला जातो. म्हणजे आता त्याची मुख्य वैशिष्ट्य कशी, तर गुन्हा ऑनलाईन किंवा डिजिटल माध्यमातून केला जातो. म्हणजे कसा, म्हणजे आपण काहीतरी आपल्याला एखादा संदेश येतो, मेसेज येतो, SMS, आणि त्याच्यात म्हटलं असतं की तुम्ही हे लिंक ओपन करा, तुम्हाला एवढा एवढा फायदा होईल किंवा काहीतरी आपल्याला असं ऑफर्स दिल्या जात्या. तर मग आपण ज्याला त्या तंत्रज्ञानाविषयी माहीत नसतं किंवा मग साधारण आता एखादा व्यक्ती क्लिक करतो किंवा लहान मुलांकडे मोबाईल राहिला तर त्याच्यावर बटन दाबून आपण ती लिंक ओपन होते. असं निदर्शनास आलं आहे खूप वेळेस की त्या लिंकवर म्हणजे लिंक ओपन केल्यानंतर त्या व्यक्तीच्या, संबंधित व्यक्तीच्या अकाउंटमधले एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नाही. म्हणजे सगळं अमाऊंट ही म्हणजे अकाउंट हॅक होतं आणि तो मोठा एक सायबर क्राईम तिथं घडतो. मुळात म्हणजे त्याचे वैशिष्ट्य हे एक की डिजिटल माध्यमातून केला जातो आणि दुसरा म्हणजे गुन्हा करणारा व्यक्ती हा कुठूनही गुन्हा करू शकतो. म्हणजे तो भारतातच असेल असं नाही, तो भारताच्या बाहेरच्या देशातसुद्धा असू शकतो. याच्यात मुळात म्हणजे याचे वैशिष्ट्य असे की याच्यात सगळे पुरावे हे डिजिटल स्वरूपात कलेक्ट होत असतात. जे SMS, IP address किंवा लॉग्स वगैरे, लॉग्स हे संदर्भात त्याचे पुरावे गोळा होत असतात. आणि हा गुन्हा एवढ्या वेगाने होतो की तो खूप मोठ्या प्रमाणावर क्विक, त्याच्यात ते कुठल्याही काही सेकंदात हा फ्रॉड होतो. त्याच्यामुळे याच्यात फसवणूक, आर्थिक नुकसान, गोपनीयता भंग होणे हे त्याचे मूळ उद्देश आहेत. म्हणजे याचा उद्देश काय असतो की आर्थिक फसवणूक करणे किंवा तो तुमची गोपनीयता भंग करू शकतो. किंवा म्हणजे आता जर ह्या सायबर क्राईमचे मुख्य प्रकार जर आपण पाहिले तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला म्हणजे तो म्हणजे फायनान्शियल सायबर क्राईम, म्हणजे आर्थिक फसवणूक. तो UPI, OTP scam किंवा ऑनलाईन पैसे लुबाडणे या संदर्भात तो होत असतो. तो त्याचे प्रमाण भारतात खूप मोठ्या प्रमाणावर सध्या घडतं आहे. आणि दुसरं म्हणजे ओळख चोरी करणे. आपले सोशल मीडिया जे अकाउंट्स असतात हे हॅक केले जातात. इंस्टाग्राम अकाउंट असेल किंवा तुमचं टेलिग्राम अकाउंट असेल किंवा तुमचं व्हॉट्सॲप, ह्या हॅक केले जातात आणि कोणालाही काही संदेश पाठवून त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जाते किंवा तुमचे गोपनीय, तुमचे फोटोज किंवा काही प्रायव्हेट गोष्टी असतील ह्यासुद्धा शेअर केल्या जातात. त्यानंतर तुमचं म्हणजे एक सायबर हॅरेसमेंट असते, म्हणजे धमक्या दिल्या जातात किंवा ब्लॅकमेल केलं जातं. आता काही वेळेस असं निदर्शनास आलं आहे की एखादा व्हिडिओ कॉल येतो व्हॉट्सॲपवर आणि काही लोक तो उचलून घेतात आणि समोरून महिला असते, ती महिला म्हणजे निर्वस्त्र असते आणि ती त्या संदर्भात ती जी कॉल रेकॉर्डिंग असते ती चालू करून देते आणि नंतर त्या व्यक्तीला ते व्हिडिओ शेअर करून ब्लॅकमेलिंग केलं जातं, त्याच्याकडून खूप पैसा उकळला जातो किंवा त्याला अशा प्रकरणामध्ये काही लोकांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. तर म्हणजे हे सगळे गुन्हे घडतात आणि हे असे सायबर क्राईम घडत असताना त्याच्यात मूळ म्हणजे अजून त्याच्यात असं असतं की डाटा हॅकिंग केला जातो. म्हणजे मोबाईल, लॅपटॉप किंवा ईमेल जे असतील याचे पासवर्ड चोरी केले जातात आणि आपल्याला न कळतासुद्धा काही सेकंदात हा गुन्हा घडत असतो. आता म्हणजे एक ऑनलाईन सेक्शुअल ऑफेन्स खूप मोठ्या प्रमाणावरती दिसतात. जे मी तुम्हाला मगाशी बोललो की व्हॉट्सॲप कॉल करून ते रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ते परत सेंड करणे आणि त्याच्याकडून पैसे मागणे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही जर याची किंवा तुमच्याशी असा प्रसंग घडला असेल तर तुम्ही घाबरून न जाता तात्काळ पोलिसांशी संपर्क करावा. आणि मग आता या सायबर गुन्हे किंवा सायबर क्राईम घडल्यावर आपण याची कंप्लेंट कशा पद्धतीत आणि कुठं करू शकतो, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की समजा तुमच्याशी असा काही सायबर क्राईम किंवा असा काहीतरी गोष्टी घडल्या, त्यानंतर तुम्ही ऑनलाईन स्वरूपात किंवा ऑफलाईन स्वरूपात दोन पद्धतीत आपण कंप्लेंट करू शकतो. एक, जर ऑनलाईन स्वरूपात जर त्याची वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची www.cybercrime.gov.in, याच्यात ऑनलाईन स्वरूपात आपण कंप्लेंट करू शकतो. आता ती कंप्लेंट केल्यावर तिथं कुठल्या पद्धतीत ती कंप्लेंट ज्यावेळेस आपण रजिस्टर करतो त्यावेळेस रिपोर्ट सायबर क्राईम याच्यावर क्लिक, म्हणजे वेबसाईट ओपन केल्यावर तुम्हाला रिपोर्ट सायबर क्राईम नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करावं लागतं. आणि गुन्हा कोणाच्या संदर्भात घडला, म्हणजे महिलांच्या संदर्भात किंवा बालकांच्या संदर्भात किंवा एक सामान्य म्हणजे एक आपण व्यक्ती म्हणून त्याच्यावर रिपोर्ट वुमन किंवा रिपोर्ट चाइल्ड असं ऑप्शन येतं, त्याच्यावर आपण क्लिक करून पुढची प्रोसेस करतो आणि रिपोर्टर. आणि त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे गुन्हा जर महिलांशी किंवा लहान मुलांशी संबंधित असेल तर तिथं रिपोर्ट वुमन किंवा चाइल्ड रिलेटेड क्राईम असा जो ऑप्शन असतं त्याच्यावर क्लिक करावं. आणि जर बाकी सर्वांसाठी मग रिपोर्ट अदर सायबर क्राईम्स हा पर्याय निवडावा. ह्या सर्व तपशील भरल्यानंतर आपलं तिथं नाव, ओळख, जेंडर हे सगळ्या गोष्टी मेन्शन केल्यावर आपल्याला एक ॲक्नॉलेजमेंट भेटतं. आणि त्या संदर्भातली जे आपले सगळे पुरावे असतात की फ्रॉड झालेला आहे तो तिथं ते स्क्रीनशॉट्स किंवा जे पुरावे असतील ते सगळे अपलोड करावे लागतात. म्हणजे हा झाला ऑनलाईन प्रकार, ऑनलाईन कंप्लेंट कशी करायची. आता मग ऑफलाईन म्हणजे आता प्रत्येक जिल्ह्यात पोलीस स्टेशनला सायबर युनिट स्थापन झालेले आहेत SP ऑफिसला. तर आपण स्थानिक जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तसा ती कंप्लेंट नोंदवू शकतो. जर पोलिसांनी जर त्या संदर्भात तात्काळ कार्यवाही केली तर असे गुन्हेसुद्धा उघडकीस येतात. आणि जर आर्थिक बाबतीत तुमचे गुन्हे झाले असेल, एखादं बँकेचं अकाउंट खाली झालं असेल किंवा फोनपे किंवा एखादं जे UPI apps आहेत ते जर हॅक झाले असतील तर संबंधित जे बँक असते किंवा त्यांची जी बँकेतली शाखा असते त्यांच्याशी संपर्क करून त्यांना जर RBIने अशी गाईडलाईन दिली की 24 तासाच्या आत जर तुम्ही त्यांना रिपोर्ट केला तर तुमची जी रिकव्हरी आहे ही 100% होऊ शकते. म्हणजे तुम्ही हा तुमच्याशी झालेला हा फ्रॉड तुम्ही आपण टाळू शकतो. तर माझं एकच म्हणणं आहे की ह्या डिजिटल युगामध्ये आपण डिजिटलायझेशनच्या एवढ्या म्हणजे ते आपलं जीवनाचा लाईफ ऑफ पार्ट होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळे खूप सावधगिरी बाळगणे, म्हणजे एखाद्या कुठलाही अननोन नंबरवरून फोन कॉल्स किंवा मॅसेजेस किंवा काही समाजमाध्यमांच्या वापर जे आपल्याशी म्हणजे योग्यपणे जर आपण त्याला सामोरे गेलो तर आपला बचाव नेहमीच करू शकतो. आणि या संदर्भात नॅशनल सायबर क्राईम यांची एक हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, तो म्हणजे 190 व सॉरी 1930 हा नॅशनल सायबर क्राईम यांचा एक हेल्पलाईन नंबर आहे. ह्याच्यावर पण आपण तात्काळ संपर्क करू शकतो. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडक्यात आपल्याला सायबर क्राईम आणि त्याचे प्रकार किंवा त्याची वैशिष्ट्य आणि तो कशा पद्धतीत हे म्हणजे भारतात खूप वाढलेला आहे या संदर्भात मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आणि सायबर क्राईम घडल्यावर त्याची ऑनलाईन कंप्लेंट कुठं करायची आणि ऑफलाईन कंप्लेंट आपण पोलिसांच्या माध्यमातून कशी करायची हे सुद्धा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तर धन्यवाद, तुम्ही मला ऐकून घेतलं. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.